Please my YouTube family.
कोण बोलतोय?
आमच्या सरांचा काढू द्या मला.
अगं, तू माझी
आमचे सर बघा किती छान आहेत. बघा किती दिसायला छान आहेत आमचे सर. आमच्या गावचे आहेत बघा. बघा, आमचं हॉस्पिटल आहे छोटंसं. बघा किती छान आहे. बघा, आतमध्ये पण आहे, पण आतमध्ये अंधार आहे, तुम्हाला दिसणार नाही. हे बघा, कपाट बघा कसे गोळ्यानं भरलेले आहेत. बघा, हे बघा, इकडं बाथरूम आहे. इकडं बघा किती छान आहे.
ते सांग. हा, विचार. ते आली होती.
आता हे सगळ्याकडे शेअर करा.
मी गेले पण.
शेअर करा आमचं हॉस्पिटल छोटंसं.
राहते ते आधी राहते. हा.
बघा, द्या आम्हाला गोळ्या द्या.
देऊन राहिले. व्हिडिओ व्हिडिओ काढू नका माझा सर, सांगा त्यांना काय.
काही होत नाही. कोण नेणार नाही तुम्हाला पकडून. सोशल मीडियावरले पकडून नेणार नाही. नाही काढत मी तुमचा. नाही. अरे बापा, तुमचं माझा नंबरच नाही माझा तुमच्याजवळ, तर कशा काय तुम्ही आतमध्ये येसान?
नसलं तरी तुम्ही इंस्टाग्रामला पोस्ट करणार.
नाही नाही नाही, इंस्टाग्राम नाही चालत मी, नाही, फक्त यूट्यूब आहे.
बघू.
बघा.
इकडे बघू.
थांब, अहो थांबा ना, अहो दोन.